नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Nagarkar Official. आज आपण जाणार आहोत रांजणगावातील श्री महागणपती मंदिरामध्ये. रांजणगाव महागणपतीचे मंदिर हे अष्टविनायकातील आठवे स्थान आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या मंदिराची ऐतिहासिक महत्त्वता, पौराणिक कथा आणि सांस्कृतिक वारसा. ranjangaon mahaganpati mandir हे भगवान गणेशाचे निवासस्थान आहे, जे अत्यंत प्राचीन आणि पवित्र मानले जाते. हे मंदिर pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात आहे. pune नगर महामार्गावरून जाताना pune कोरेगाव नंतर शिक्रापूर मार्गे शिरूरच्या आधी रांजणगाव 21 किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यापासून ते 50 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे इथे गणपतीच्या मूर्तीस अष्टभुजेचा रूप असून दोन हातात तलवारी धारण केल्या आहेत. या मंदिराचा प्राचीन इतिहास आणि त्या संबंधित कथा आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर या पवित्र आणि सुरम्य ठिकाणी भेट देऊया आणि श्री महागणपतीच्या दर्शनाचा लाभ घेऊया. तर तुम्ही व्हिडिओचा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गणेश. पुणे-अहमदनगर मार्गावर ओझरपासून 2 तासावर हे मंदिर स्थित आहे. ashtavinayak यात्रेतील आठवे मंदिर हे महागणपतीचे असून ते सर्वात शक्तिशाली आहे. असे म्हणतात की त्रिपुरासुराबरोबर युद्ध करण्याआधी श्री शंकराने गणपतीची इथे आराधना केली होती. श्री महागणपती मंदिर आणि परिसर. हे पूर्वाभिमुख मंदिर अशा प्रकारे बांधलेले आहे की दक्षिणायनात सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. हा गणपती कमळावर बसलेला असून रिद्धी-सिद्धी त्याच्या सोबत आहेत. हा गणपती स्वयंभू आहे. भक्तांचे असे मानणे आहे की या मूर्तीच्या खाली अजून एक मूर्ती असून असे म्हणतात की त्या मूर्तीला 10 सोंडी आणि 20 हात आहेत. या मूर्तीला महोत्कट म्हणतात, पण ती मूर्ती अस्तित्वात आहे की नाही याविषयी कोणालाच काही खात्रीशीर माहिती नाही. हा महागणपती अतिशय शक्तिशाली असून गणेश उत्सवात रांजणगावचे गावकरी आपल्या आपल्या घरी गणपतीच्या मूर्तीची स्थापना करीत नाहीत, तर या देवळात येऊनच पूजा आणि प्रार्थना करतात. ही स्वयंभू मूर्ती पूर्वाभिमुख आहे. गणपती मांडी घालून कमळावर आसनस्थ आहे. त्याचे कपाळ एकदम रुंद असून त्याची सोंड डावीकडे आहे.
श्री क्षेत्र महागणपतीची कथा. ऋषी ग्रीत्समद यांचा मुलगा त्रिपुरासुर हा एक बुद्धिमान बालक होता आणि गणपतीचा निस्सीम भक्त होता. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्याला त्रिपुरा इतका मौल्यवान धातू दिला. हे केवळ शंकरच नष्ट करू शकत होते. अहंकाराने उन्मत्त झालेल्या त्रिपुरासुराने देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. ब्रह्मदेव आणि विष्णू त्याच्या त्रासाला कंटाळून लपून बसले. तेव्हा घाबरून दबा धरून बसलेल्या देवांना नारदाने सल्ला दिला की त्यांनी गणपतीची मदत घ्यावी. गणपतीने देवांची मदत करण्यास मान्य केले. गणपतीने ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि त्याने त्रिपुरासुराला 3 उडणारी विमानं बनवून देण्याची सबब देत त्याला कैलास पर्वतावरून चिंतामणीची मूर्ती आणवण्यास सांगितले. लोभाने आंधळ्या झालेल्या त्रिपुरासुराने कैलासावर आक्रमण केले. शंकर त्याला हरवू शकत नव्हते. शंकराच्या लक्षात आले की त्यांनी गणेश वंदना केली नाही. शंकरांनी षडाक्षर मंत्र म्हणत गणपतीला आवाहन केले. तेव्हा तिथे गणपती प्रकट झाले आणि त्यांनी शंकराला त्रिपुरासुराला हरविण्याच्या सूचना सांगितल्या. त्या सूचनांचे पालन करून भगवान शंकराने लोभी त्रिपुरासुराला ठार केले आणि त्या जागी महागणपतीचे मंदिर बांधले. हे मंदिर सकाळी 5:30 ते रात्री 10 पर्यंत उघडे असते. भाद्रपद महिन्यात रांजणगावातील गावकरी आपल्या घरी गणपतीची स्थापना करीत नाही, त्याऐवजी ते सर्व या मंदिराच्या पूजेमध्ये सहभागी होतात. भाद्रपद महिन्यात 6 दिवसांचा विशेष उत्सव साजरा केला जातो. यामध्ये गणपतीला 5व्या दिवशी महानैवेद्य दाखवला जातो. या दिवसात फुलांनी सजविलेल्या पालखीमध्ये गणपतीची मिरवणूक काढली जाते. याच दिवसात कुस्तीचे सामने आयोजित केले जातात. ते पाहायला अफाट गर्दी होते. 6व्या दिवशी भाविक महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी लोटांगण घालीत जातात. मंदिराजवळची इतर दर्शनीय स्थळे: वडू बुद्रुक येथील संभाजी महाराजांची समाधी अंदाजे अंतर 27 किलोमीटर. निघोज इथे कुकडी नदीच्या पात्रात खडकांमध्ये रांजणाच्या आकाराचे नैसर्गिक खळगे बघावयास मिळतात. अंतर अंदाजे 27 किलोमीटर. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आशा आहे की तुम्हाला रांजणगाव महागणपतीच्या मंदिराची ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया त्याला लाईक करा, तुमचे विचार आणि अभिप्राय कमेंट्समध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका अद्वितीय मंदिराची माहिती घेणार आहोत, तर तुम्ही आमच्यासोबत राहा. पुढील धार्मिक आणि सांस्कृतिक यात्रेचा आनंद घ्या. जय गणेश.